हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस आपले व्हिडिओ बंद होते, तर आज आता काही कारणास्तव तर आज बाहेर आलेलो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो बाहेरचा परिसर आमच्या इकडे कसा आहे ते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खरंच खूप छान आहे वातावरण पाहण्यासारखं. तर हे आहे आपलं मुळशी गाव लागलेलं आहे आपल्याला आणि आता आहे आपलं मुळशी धरण. तर बघा मुळशी धरण धरणाच्या तिथे वातावरण कसं आहे ते, सगळीकडून डोंगर आणि मध्ये धरण आहे. खरंच खूप छान आहे आणि इथं येण्यासाठी उन्हाळ्यात देखील खूप मस्त असतं इथलं वातावरण. सगळीकडे हिरवळ वगैरे असते आणि खरंच खूप छान असतं. तर बघा आपलं मुळशी धरण किती मस्त दिसत आहे आणि इथं फोटोज पण खूप छान येतात ते आम्ही देखील काढलेले आहेत. बाहेरचं वातावरण बघू शकता किती मस्त आहे ते, सगळीकडे एकदम हिरवी हिरवगार झालेलं आहे आणि किती आपली मुळशी निसर्गाच्या सानिध्यात आहे, किती मस्त वाटत आहे बघा, एकदम भारी. तर इथून आपल्याला सुरू होत आहे ताम्हिणी घाट. तर ताम्हिणी घाट लागल्यापासून आम्हाला भरपूर असं धुकं लागलं. इथून कमी आहे पण पुढे गेल्यावरती भरपूर असं धुकं होतं की पुढं म्हणजे जास्त म्हणजे दऱ्या वगैरे काही दिसतच नव्हत्या, कारण पूर्णपणे हे धुक्यांनी भरलेलं होतं. आणि ताम्हिणीचं तर हेच तर वैशिष्ट्य आहे, मोठमोठ्या दऱ्या, धबधबे आणि धुकं पाहायला मिळतं. पण धुक्यांमुळे आम्हाला दऱ्या काही ह्यावेळेस दिसल्या नाही, म्हणजे कारण सर्वत्र धुकं पसरलेलं होतं. पण वातावरण एकदम भारी होतं, खरंच खूप मस्त वाटतं अशा वातावरणात फिरायला. तर कोणाकोणाला ताम्हिणी घाट आवडतो? तर बघा आजूबाजूने थोडे छोटे छोटे धबधबे आहेत इथे आणि खरंच खूप वातावरण भारी होतं. तरी आम्ही इतर वारी आलेलो आहे. सॅटर्डे संडेला भरपूर अशी गर्दी असते इकडे, भरपूर ट्रॅफिक वगैरे असतं, त्यामुळे आम्ही त्यावेळेस नाही आलो. तरी भरपूर असे पर्यटक देखील दिसले इथे आणि खरंच खूप मस्त वातावरण आहे. बघा इथं आहे, इथं तरी कमी आहे धुकं, असं भरपूर प्रमाणात धुकं होतं की ते मोबाईलमध्ये शूट करताना देखील काही दिसत नव्हतं, त्यामुळे त्यामध्ये शूट नाही केलं, नाहीतर पूर्ण घाटामध्ये धुकेच धुके होते. पु पुढे गाडीच्या उजेडानेच फक्त दिसत होतं आणि खरंच खूप भारी क्लायमेट होता आणि भीती पण तेवढीच वाटत होती, कारण धुकंच धुकं. पाण्याचा आवाज बघा किती मोठा येतोय एकदम आणि सर्वीकडं हिरवगार आणि शांतता आणि मध्ये हे असं निखळ स्वच्छ पाणी. खरंच खूप इथं आम्ही आता वरती आलेलो आहे, वरती भरपूर वरती चढून आलेलो आहे आणि खाली पूर्णपणे असा मोठा धबधबा आहे. तर बघा किती स्वच्छ पाणी आहे, पांढरं शुभ्र आणि खरंच खूप मस्त वाटतं अशा वातावरणामध्ये.
तर इथं आम्हाला दिसलेली आहेत माकडे. तर बघा किती हे छोटं माकड आहे, ते वरती जाऊन बसलेलं आहे. कारण आमच्याकडे जो काही खाऊ होता तो आम्ही त्यांना थोडाफार दिला. तर त्या एक मोठ्या माकडाने ते स्वतःने एकट्यानेच खाल्ला आणि त्यांना मारून हाकलून लावलेलं आहे. तर हे छोटं माकडं आहे ते वरती जाऊन बसलेलं. किती मस्त आहेत ती बघा. आणि इथं ताम्हिणी घाटामध्ये हे दिस भेटतातच आपल्याला, उन्हाळी पावसाळी कधी या असतातच घाटात. तर बघा ते मोठं एकटंच खात आहे अजून, कशी मस्त असतात. आता इथं पाठीमागे पण एक टुरिस्टची बस थांबलेली आहे. आणि आता आम्ही गे चाललेलो आहे परतीला, म्हणजे परत घरी. तर बघा येताना असा पाऊस देखील लागला. तर आहे येताना परत आपल्याला लागलेला आहे मुळशीधरण. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय? खरंच पाहण्यासाठी भरपूर असं छान आहे आपलं मुळशीधरण आणि ताम्हिणी घाट. तर ही दुसरीकडं म्हणजे लांबून जर कोणी बघत असेल तर नक्की एकदा इकडे येऊन भेट द्यावी. खरंच खूप छान आहे पाहण्यासारखं.